नमस्कार मंडळी, आज व्हिडिओ बनवायचा मुद्दा असा आहे की घरामागे डोंगर आहे आपला आणि डोंगरावरती ना तीन अ, बिबटे का जण वाघ आहेत, ते पाहिले आम्ही आणि त्यांचे व्हिडिओ काढलेले आहेत. इथून पुढं व्हिडिओ पहा आणि शेतकरी बांधवांना एवढं सांगायचं आहे की घराशेजारी मोठे लाईट, मरकुरी असे मोठे हे लावत जा, कारण अ, रातपाटचे आपले बैल ढोरं आहे ना, आपले लाईट अप शेजारी आणि घराच्या जवळच बांधत जा आणि लाईट चांगले लावत जा. आणि आपल्या धनगर बांधवांना एकच विनंती आहे की जिथे वाडा बसला आपला ते त्या ठिकाणी लाईटची व्यवस्था करून घेत जा, कारण हे बिबट्यांचं प्रमाण जास्त वाढलेलं आहे. आणि कुठल्या शेतमालाला पाणी लावायचं राहिलं ना तर दिवसात लावून घेत जा, रातचं शेतकरी बांधवांनी उठू नका, कारण बिबट्यांचं प्रमाण वाढलेलं आहे आणि बिबटे केव्हाही हल हल्ला करतात. हे दुसरीकडे धरून आणि जंगलामध्ये सोडून देतात आणि जंगलाच्या आजूबाजूला जे शेतकरी आहेत त्यांनी ना लाईटची सुविधा चांगली करून घेत जा. डोंगरा शेजारी शेतकऱ्यांचे जर घरं असतील तर त्यांनी लहान मुलांची काळजी घ्या आणि डोलबारे, विरगाव, निताणे, पारनेर या डोंगराच्या आजूबाजूला सर्व शेतकऱ्यांनी काळजी घ्या. धन्यवाद.